पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणणं म्हणजे गर्भसंस्कारासाठी एक सुंदर साधना आहे. तर बाळाचं मनही प्रेम आणि सुरक्षिततेने भरतं. नमस्कार सगळ्यांना, aarohgarbhsanskar या युट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण म्हणणार आहोत काही सुंदर रात्रीचे सकारात्मक अफर्मेशन्स, जे आई आणि बाळ दोघांच्याही मनाला शांती देतील. चला तर मग एका शांत जागी बसून घ्या. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा, डोळे हळूवार बंद करा आणि माझ्यासोबत बाळाला सांगा, माझं बाळ सुरक्षित आहे, आनंदात आहे. माझ्या बाळाचं शरीर मजबूत आहे आणि बाळासाठी ते परिपूर्ण घर आहे. मी आजचा दिवस कृतज्ञतेने संपवते. मी आणि माझं बाळ दिवसभराच्या सर्व ताणातून मुक्त होत आहोत. देवा, माझ्या गर्भातील बाळाचं रक्षण कर, त्याला शांत झोपू दे. माझं मन शांत, स्थिर आणि प्रेमळ आहे. प्रत्येक श्वासासोबत मी माझ्या बाळाला शांती, प्रेम आणि सुरक्षितता देते आहे. मी स्वतःवर आणि या प्रवासावर पूर्ण विश्वास ठेवते. माझं बाळ दिव्य, सुंदर आणि एक तेजस्वी आत्मा आहे. आज मी आणि माझं बाळ देवाच्या प्रेमात शांत झोपत आहोत. हे विचार मनात म्हणताना खोलवर श्वास घ्या आणि कल्पना करा, तुमचं बाळ तुमच्याच हृदयाच्या लयीत झोपलेलं आहे. आईच्या प्रत्येक शांत विचारातून त्याच्या मनात प्रेम साठतंय. ही अफर्मेशन रोज झोपण्यापूर्वी म्हणा, कारण आईचं शांत मन हेच बाळाचं पहिलं संगीत आहे. आता हळूवार डोळे उघडा आणि या अफर्मेशन्सचा आनंद घ्या. शुभरात्री, शुभ Garbhsanskar. अशाच नवीन व्हिडिओसाठी aarohgarbhsanskar या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.